ड्रेसिंग खूपच इंटरेस्टिंग आहे, पण याचं ना
मला चिकन नाही आवडलं त्याचं.
मला बिलकुल नाही आवडलं.
माझं कसं झालं माहितीये म्हणजे, तू बोल ना, ह्याचं ड्रेसिंग प्रमोशन ने वेडा झालेला ऍक्टर बोल ना, याचं ड्रेसिंग बरोबर नाही झालं बोल ना.
मग वेगवेगळं हेल्प हेल्प करू.
याचं ड्रेसिंग तसं चांगलं लागतं जरा.
आमच्या सिनेमाचं ड्रेसिंग ज्यांनी केलेलं आहे सोनिया, अप्रतिम कलर्स दिलेले आहेत.
नाही, हेल्प करतोय, तुला हेल्प करतोय.
आणि कॉफी जी मागवली ना, म्हणजे सन्नीचं जे बबलीवर प्रेम आहे ते या कॉफी सारखं आहे. दूध आणि कॉफी एवढी मिक्स आहे, तुम्ही डिफरन्शिएटच करू शकत नाही.
काही बरं आहे, काही नाही, जरा वेगवेगळे आहे.
फाटा मारा पण ठीक आहे,
अरे ते पण बोललो पाहिजे.
पण हे जे- जेवणातच बोललो मी, कॉफीची ही केली मी प्रशंसा. अरे बापरे,
नाही, हे पण जो आयटम आहे ना, ह्याचं जे ज्याचं जे ड्रेसिंग आहे ना ते चांगलं आहे, पण चिकन
तू आजकाल मस्त बोलायला लागला सर.
मग कोणावर राहतो?
एकदम आपण तव्यावरती ते रोड साईड करतात ना.
करेक्ट.
पण यावेळेला अण्णा आणि आदित्यची जी जोड, आदित्यची जी जोडी आहे,
मलाही पाहिजे.
हा
आदित्यची जी जोडी आहे ती म्हणजे या चिकन मध्ये सॉस ज्या पद्धती टेस्ट आहे त्या पद्धती चिकन,
हा काय काय संभव वाक्य ते आता.
फक्त तुला चिकनची टेस्ट येते का नाही, तसं आदित्य आणि अण्णा ह्या सिनेमात ज्या मिक्स झालेत ना, तो डिफरन्सच नाही करू शकत.
हा, ओ क्या बात आहे.
झालं प्रमोशन.
<laughs>